पावसात किंवा पाण्यात फोन भिजल्यानंतर लगेच तो फोन ऑन करणं ही एक मोठी चूक आहे. त्यामुळे फोनमध्ये शॉर्ट सर्किट देखील होऊ शकतं. यामुळे जेव्हा जेव्हा फोन ओला होईल तेव्हा लगेच तो ऑन करण्याची घाई करू नका. मऊ कापडाने फोन हळुवारपणे पुसून त्यातील जास्तीचं पाणी काढून टाका. फोन किमान 24 ते 48 तास कोरड्या आणि उबदार जागी ठेवा. अनेक जण असे असतात जे पावसात फोन भिजल्यानंतर तो लगेच चार्जिंगला लावतात, ज्यामुळे फोन लवकर चालू होईल असं त्यांना वाटतं, पण यामुळे शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता असते. हेअर ड्रायरमधून बाहेर पडणारी गरम हवा फोनच्या इलेक्ट्रॉनिक घटकांना खराब करू शकते. त्यामुळे फोन सुकवण्यासाठी कधीही हेअर ड्रायरचा वापर करू नका. फोन पावसात ओला झाल्यानंतर तो तांदळाच्या डब्यात ठेवल्याने फोन लवकर सुकतो असं अनेकांचं मत आहे, पण असं नाही. फोन तांदळाच्या डब्यात ठेवल्याने ओलावा पूर्णपणे निघून जात नाही. याशिवाय चार्जिंग पोर्टमध्ये तांदूळ अडकण्याची समस्या देखील निर्माण होऊ शकते. या उपायांचा अवलंब करूनही जर फोन चालू होत नसेल तर तो सर्व्हिस सेंटरमध्ये घेऊन जा.